राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपकडून चार नावांची चर्चा सुरू आहे. कालच पक्षप्रवेश केलेले अशोक चव्हाणांचं नाव राज्यसभेसाठी दिल्याची माहिती मिळते. सोबतच हर्षवर्धन पाटील, विश्वास पाठक आणि मेधा कुलकर्णी यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. तर या चार नावांची चर्चा सध्या सुरू आहे. भाजपमधून अशोक चव्हाण, हर्षवर्धन पाटील, मेधा कुलकर्णी आणि विश्वास पाठक या चार नावांची चर्चा सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, कालच भाजपवासी झालेले अशोक चव्हाण, हर्षवर्धन पाटील, विश्वास पाठक आणि मेधा कुलकर्णी या चार नावांची राज्यसभेसाठी भाजपमध्ये चर्चा सुरू असल्याचं कळतंय.
सुवर्ण, नक्कीच या चार नावांची खरं तर चर्चा सुरू झाली आहे. मात्र भाजपाने खूप नावांमध्ये गुलदस्ता बाळगलेले आहे, कारण की ज्या पद्धतीने अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला राजीनामा ठोकत आहे तो भाजपमध्ये कालच प्रवेश केला आणि त्यांच्या नावा निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र जे तीन नावं आहेत त्यामध्ये हर्षवर्धन पाटील हे सहकार क्षेत्रामध्ये आहे, त्यामुळे त्यांनाही उमेदवारी दिली जाईल असं बोललं जातं. तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांच्या जागेसाठी आहे ते आपल्या जागा त्याग करणाऱ्या मेधा कुलकर्णी यांचं नाव सध्या चर्चेत आहे.
हां
तर हर्ष विश्वास पाठक हे प्रवक्ते आहेत भाजपचे आणि त्यांनाही राज्यसभेची उमेदवारी दिली जाईल असं आता भाजपच्या सूत्रांकडून माहिती मिळते.
हम्म ठीक
त्यामुळे अवघ्या काही वेळातच आज आज यादी आहे ती निश्चित होईलच. मात्र या सगळ्या नावांमध्ये भाजपने गुलदस्ता बाळगलेली पाहायला मिळते.
ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी गणेश.